नमस्कार, लोक संवाद NEWS चॅनलमध्ये मी राहुल बेल्लाळे आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. खूप दिवसांनी आणि खूप वेळेनंतर आपण एका विषयाला दृष्टिक्षेप देणार आहोत, एका सामाजिक विषयाची उकल करणार आहोत. वेळेनुसार वेळेनुरूप काय परिस्थितीमध्ये बदल झाला याविषयी आपण थोडीशी मांडणी करणार आहोत. आणि जो समाजामध्ये काही संस्काराचा प्रकार असतो, विवाह संस्कार, मृत्यू संस्कार, त्याच्यामध्ये काय बदल झाला, त्या परिस्थितीमध्ये काय आज पाहायला भेटतंय, अगोदरच्या काळामध्ये आणि आता आजच्या काळामध्ये काय बदल झाला याविषयी थोडक्यात आपण मांडणी करणार आहोत. आणि त्या विषयाचे नाव आहे विवाह संस्काराचा हुंदका. आता विवाह संस्था ही भारतीय समाजव्यवस्थेमध्ये, भारतीय तत्वनिष्ठतेमध्ये खूप अग्रगण्य मानली जाते. त्या विवाह संस्थेला खूप महत्व आहे. म्हणून हिंदू परंपरेमध्ये सुद्धा या विवाह संस्थेला खूप महत्व आहे. पण जर आपण पाठीमागचा काळ खंगाळून पाहिला आणि पाठीमागचा काळाचा आपण थोडंसं विश्लेषण केलं तर असं लक्षात येतं की उत्तम शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी असं अगोदरच्या काळामध्ये ते परिस्थिती समर्पक जीवन किंवा परिस्थिती सापेक्ष जीवन पद्धती त्या काळामध्ये अवलंबली जात होती. पण आज काळ बदलला, काळानुरूप व्यवसाय बदलले आणि चित्र एका विवाह संस्थेच्या एका वळणावर, एका टप्प्यावर येऊन ठेपलं. मग एका बाजूला अशी विदारक परिस्थिती शेतीची असताना याचा परिणाम हा विवाह संस्थेवर होतोय. मग तो कशा पद्धतीने होतोय? तर आज सामाजिक लेवलवर उद्भवलेली परिस्थिती अशी की आज शेतकऱ्याच्या मुलाला किंवा शेतकऱ्याला मुलगी द्यायला कोणी तयार नाही. कारण शेती म्हटलं की शेतीवर आलेले वाईट दिवस हे त्याचं प्रमुख कारण आज ठरत आहे. याच्यावर अनेक जणांनी मांडणी केलेली आहे, पण याच्यातून कोणी मार्ग काढू शकला नाही. आजची ही विदारक परिस्थिती आहे. मार्ग का निघाला नाही? तर शेतीला जे वाईट दिवस आले आहेत त्या वाईट दिवसाला कोणी संशोधन केलं नाही, अभ्यास केला नाही, किंवा शेतीवर डिपेंड असणारे काही जण आहेत शेतकरी, त्यांच्या प्रश्नांची सोडवणूक कशा का झाली नाही याबद्दल विश्लेषण किंवा याबद्दल कोणी विचारून घेतलं नाही, त्यामुळे ही विदारक परिस्थिती आज उद्भवलेली आहे. मग हे सामाजिक लेवलवरचं गणित काय बिघडलं? तर शेतीपासून अनेक मंडळी दूर गेली, शेतीला वाईट दिवस आले, शेतकऱ्याला मुलगी द्यायला कोणी आज तयार राहिलं नाही किंवा शेती परवडत नाही किंवा हालाकीची परिस्थिती शेतीवर आधारून असल्यामुळे तयार झाली. हा सारा सामाजिक बदल सातत्याने होत गेला आणि आज शेती या क्षेत्राची भयानक आणि वास्तविक विदारक परिस्थिती तयार झाली. म्हणून त्याचा सामाजिक परिणाम काय झाला, तर समाजातील अनेक वर्ग किंवा जे मुलींचे वडील आहेत ते वडील आज शेतकऱ्यांना मुलगी द्यायला तयार नाहीत. नोकरदार कुठे भेटेल याच्या शोधात आज लोक आहेत. इतकं विदारक सामाजिक लेवलचं परिस्थिती जीवन आज तयार झालं. एकेकाळी शेती म्हटलं की शेतकऱ्याला आवर्जून मुली देत होती, नोकऱ्याला कोणी मुली द्यायला तयार राहत नव्हतं, व्यापाऱ्याचा थोडाफार विचार केला जात होता. पण आज इतकी परिस्थिती बदलून गेली की आज शेतकऱ्याच्या मुलाला कोणी मुलगी द्यायला तयार नाही. इतकी विदारक परिस्थिती आजच्या क्षणाला बनलेली आहे. याचं कारण मी पुन्हा एकदा तेच सांगतोय की परिस्थिती ही का बदलली, कशामुळे बदलली, याची वास्तविकता काय? तर आज खूप मोठ्या प्रमाणात शेतीला वाईट दिवस आलेले आहेत. शेतीमालाला भाव नाही, शेतीवर निसर्गावर अवलंबून असलेली शेती आणि शेतकऱ्यांचे प्रश्न कोणी विचाराधीन घेतले जात नाही. याच्या पाठीमागे देशाला आज 75-76 वर्ष स्वातंत्र्य मिळून झाली, पण शेतीची मूलभूत प्रश्नच आज सुटले नाहीत. म्हणून आज शेतकऱ्यांवर वाईट दिवस आलेले आहेत. इतकी वाईट परिस्थिती आज बनलेली आहे. मग या वाईट परिस्थितीचा सापेक्ष जीवनावर काय परिणाम होईल, सामाजिक लेवलवर काय परिणाम होईल, याचं कोणी भानच ठेवलं नाही. म्हणून हा सारा प्रपंच आहे. खरं तर आज शेतीवर कोणी बोलायलाच तयार नाही, म्हणून इतकी विदारक परिस्थिती आज बनलेली आहे. विवाह संस्काराचा हुंदका या विषयाच्या माध्यमातून आज विश्लेषण करत असताना आम्हाला असं लक्षात येतंय की आज शेतीला इतके वाईट दिवस येण्याला सरकार कारणीभूत आहे का, सामाजिक परिस्थिती कारणीभूत आहे का, अर्थकारण कारणीभूत आहे का? या साऱ्या परिस्थितीतून आज आम्ही काय शिकणार आहोत, काय धडा घेणार आहोत, हा सुद्धा एक महत्वाचा प्रश्न आज सामाजिक लेवलवर उभा टाकलेला आहे. असं म्हणलं तर चुकीचं होणार नाही, कारण इतकी वाईटच परिस्थिती आज होऊन बसलेली आहे. या वाईट परिस्थितीचं विश्लेषण करत असताना एक एक शेतकऱ्यांची अनेक मुलं की त्यांची आज लग्नच होत नाहीत आणि 30 वर्ष, 35 वर्ष, 40 वर्ष, 50 वर्ष अशा वयोगटातील मुलं आज त्यांचे लग्न झाले नाही, त्यांचा विवाह झालेला नाही. केवळ ते शेतीवर आधारून आहेत किंवा शेती हा त्यांचा व्यवसाय आहे म्हणून त्यांचे लग्न झाले नाहीत आणि शेती ही खूप आज हालाखीची परिस्थिती आहे म्हणून त्यांना मुलगी द्यायला कोणी तयार नाही. हे समाजाचं वास्तविक चित्र आमच्या पुढे आज स्पष्ट होत आहे. या परिस्थितीतून आम्हाला काय बोध घ्यायचा आहे, या परिस्थितीतून आम्हाला काय शिकायचंय, तर या परिस्थितीतून आम्हाला हे नक्की शिकायचंय की जोपर्यंत शेतीला चांगले दिवस येणार नाहीत, शासन, केंद्र शासन किंवा राज्यकर्ते याविषयी कुठेतरी विचाराधीन गोष्टी घेणार नाहीत, तोपर्यंत आम्ही खऱ्या अर्थाने या परिस्थितीला आम्ही सोडू शकणार नाही. शेतीला काही विकसित धोरणे अवलंबली पाहिजे. ती विकसित जोपर्यंत धोरणे अवलंबली जात नाहीत तोपर्यंत हीच विदारक परिस्थिती शेतीला किंवा कृषी क्षेत्राला नक्कीच असणार, यामध्ये शंका नाही. जोपर्यंत शेतकऱ्यांच्या मालाला भाव भेटणार नाही, जोपर्यंत शेती क्षेत्राला चांगल्या पद्धतीने राज्यकर्त्याने पाहिले जाणार नाही, तोपर्यंत हाच सामाजिक लेवलचा प्रश्न आज सातत्याने उभा टाकणार हे मात्र निश्चित आहे. कारण भयानक आणि वास्तव चित्र आज शेतीचं असताना यामध्ये या परिस्थिती ही अशी अशी परिस्थिती होत असताना याला कारणीभूत सामाजिक परिस्थिती नाही, तर या पाठीमागे राजकीय ध्येय धोरणे सुद्धा जबाबदार आहेत हे मात्र निश्चित आहे. म्हणून विवाह संस्काराचा हुंकार या विषयाच्या माध्यमातून जेवढी सामाजिक परिस्थिती आज बिघडलेली आहे कृषी क्षेत्राबद्दलची, तीच परिस्थिती ही राज्यकर्त्यांनी सुद्धा शेती क्षेत्राला सुद्धा महत्व दिले नसल्यामुळं किंवा शेती क्षेत्राबद्दल पाहण्याचा दृष्टिक्षेप वेळोवेळी बदलला नसल्यामुळं ही परिस्थिती विदारक बनलेली आहे. म्हणून हा समाजाचा हुंकार आपण सर्वजण राज्यकर्त्यांनी लक्षात घेतला पाहिजे, सामाजिक लेवलची परिस्थिती सुधारून घेतली पाहिजे. याला जबाबदार कृषी क्षेत्राला महत्व देणं गरजेचं आहे, म्हणून हे अनुमोदन आहे. या विषयाचं अनुमोदन आपल्याला कसं वाटलं, काय वाटलं, याविषयी आपली काय उकल प्रश्नाची आहे किंवा उत्तराची आहे, याबद्दल आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच स्पष्ट करा. येथेच थांबतोय. पाहत रहा लोक संवाद NEWS. धन्यवाद.